आपला विश्वास आपले विचार बनतात, आपले विचार आपले शब्द बनतात, आपले शब्द आपली कृती बनतात, आपल्या कृती आपल्या सवयी बनतात, आपल्या सवयी आपली मूल्ये बनतात, आपली मूल्ये आपले हेतू बनतात, असे जनतेला सांगणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांचे बापू म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा जन्मदिवस संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. शब्दांमध्ये वाईटाचे चांगल्यामध्ये रूपांतर करण्याची शक्ती असते, असा विश्वास बाळगणाऱ्या गांधी यांनी जगाला अहिंसेची शिकवण दिली. जे काम कोणत्याही शस्त्राने करता येत नाही ते काम कायदा, नैतिक मूल्ये आणि नैतिकतेने होऊ शकते, असे त्यांनी सगळ्यांना सांगितले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महात्मा गांधीजींनी महत्त्वाचे योगदान दिले. यामुळेच त्यांना राष्ट्रपिता म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी जगाला स्वावलंबन, धैर्य, अहिंसा, साधेपणा यांचे धडे दिले. अशा थोर नेत्याचे 30 जानेवारी 1948 रोजी निधन झाले. त्यांचे कार्य व विचार आपण सतत लक्षात ठेवले पाहिजे. एक महान आत्मा होऊन गेला, आयुष्य आपले देऊनी गेला. स्वतंत्रतेच्या वेशीवरती बलिदान प्राणाचे देऊनी गेला. आक्रंदिते ती भारतमाता सुपुत्र माझा हरवून गेला. आठवा त्याला, जागवा स्मृती, कोहिनूर तो हरपून गेला, कोहिनूर तो हरपून गेला. अशा थोर आत्म्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.